नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेला ठाणे महानगरपालिकेचा पातलीपाडील येथील सेंद्रिय शेती प्रकल्प कृषी दिनाच्या निमित्ताने सर्वसामान्य नागरिकांसाठी खुला करण्यात आला आहे. महानगरपालिकेच्या उद्यान विभाग आणि वृक्ष प्राधिकरणाच्या वतीने या प्रकल्पाचं काम एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सुरू करण्यात आलं. महापालिकेच्या वतीने फेब्रुवारी महिन्यात आयोजित करण्यात आलेल्या वृक्षवल्ली प्रदर्शनाचं उद्घाटन करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे महापालिकेने नागरिकांना आदर्श म्हणून सेंद्रिय शेती प्रकल्प करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली उद्यान विभागाने पातलीपाडा येथे सुमारे दीड एकर क्षेत्रात हा प्रकल्प विकसित केला. या प्रकल्पाचं काम एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झालं. महाराष्ट्र कृषी दिनाचं औचित्य साधून त्याचं अनौपचारिक लोकार्पण करण्यात आलं आहे. या ठिकाणी सेंद्रिय शेती प्रकल्पामुळे विद्यार्थी, नागरिकांना नैसर्गिक शेती, पिकं, भाजीपाला, फळझाडं, सेंद्रिय खताचा वापर आणि पाण्याचं योग्य व्यवस्थापन यासंबंधीची माहिती देण्यात येणार आहे. या प्रकल्पात विविध प्रकारचा भाजीपाला, पालेभाज्यांची लागवड करण्यात आली आहे. वांगी, भेंडी, टोमॅटो, मका, मिरची, ढोबळी मिरची, हिरवा लाल कोबी, भुईमूग, रताळं, सुरण, लालमाठ, मेथी, कारलं, दोडका, शिराळी, भोपळा अशा वेलवर्गीय भाज्यांचा यामध्ये समावेश आहे. तसंच दोन प्रकारचे तांदूळ आणि नाचणीचं उत्पादनही इथे घेतलं जात आहे. तर फळझाडांमध्ये आंबा, लिंबू, चायनीज लिंबू, अंजीर, केळी, सीताफळ, लक्ष्मणफळ, डाळिंब, बुटका नारळ आदी झाडांची लागवड करण्यात आली आहे.
नमस्कार सर, माझं नाव गणेश भोईर, मी उद्यान तपासनीस, ठाणे महानगरपालिका. अ, आमचा फेब्रुवारी दर फेब्रुवारीमध्ये वृक्षवल्ली नावाचा कार्यक्रम भरतो. त्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ठाणे शहरामध्ये नागरिकांना व लहान मुलांना शेतीची माहिती व्हावी अशी एक शेतीचा प्लॉट तयार करण्याची संकल्पना सांगितली होती. त्यानंतर आमचे महा महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभराव यांच्या मार्गदर्शनाखाली अ, उद्यान विभाग व वृक्ष प्राधिकरणाने ही जागा निवडून स- सुमारे दीड एकरचा हा प्लॉट आहे. इथे पू- पूर्वी काहीच नव्हतं. हे सर्व प्लॉट क्लीन करून, बेड प्रिपरेशन करून, त्यानंतर विविध हंगामी भाज्या असतील किंवा एक्झॉटिक व्हेजिटेबल असतील, फळझाडे असतील, यांचं व्यवस्थित व्यवस्थापन करून त्यानंतर ही लागवड करण्यात आलेली आहे. आता बघता की ही सध्या ग्रोथ स्टेजमध्ये आहे. म्हणजे आता आम्ही सध्या इथेच बियाणे वगैरे आणून त्याची रोपं तयार करून ही सर्व लागवड केलेली आहे.
वागळे इस्टेट भागातील सीपी तलाव येथील अनधिकृत असलेलं घनकचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासंदर्भात शिवसेनेच्या वतीने या विभागातील स्थानिक नगरसेवक एकनाथ भोईर आणि राम रेपाळे यांनी वारंवार डम्पिंग ग्राउंड बंद करण्याची मागणी केली आहे. तसंच डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासाठी अनेक वेळा वेळ पडल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन देखील केले, परंतु प्रशासनाची वेळोवेळी मदत मागून वेळ काढूपणा केला आहे. आतासुद्धा जून दोन हजार पंचवीसमध्ये प्रशासनाला सदरचं डम्पिंग ग्राउंड बंद करावं असं सांगितलं होतं. प्रशासनाने देखील बारा जूनपर्यंत डम्पिंग ग्राउंड हटवण्याबाबत आश्वासन दिलं होतं, परंतु आज देखील या ठिकाणी हजारो टन कचरा पडलेला आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे आणि घाणीचं साम्राज्य निर्माण झालं आहे. पावसाळा सुरू झाल्यामुळे साथीचे आजार पसरले आहेत. तरी तातडीने या ठिकाणचा दहा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सी पी तलाव डम्पिंग ग्राउंड पूर्णपणे हटवण्यात यावं, कचरा पूर्णपणे हटवण्यात यावा, अन्यथा महापालिकेच्या समोर मुख्यालयासमोर कचरा टाकण्यात येईल आणि शिवसेना स्टाईलने आंदोलन केलं जाईल असा इशारा माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि राम रेपाळे यांनी दिला आहे.
का शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं प्रशासनाला का बाबा रे, प्रत्येक विधानसभा निहा त्या ठिकाणी तुम्ही कचरा संकलन केंद्र करा आणि त्या ठिकाणावर तुम्ही डम्पिंगला गाड्या पाठवा, कारण डम्पिंग आपल्याला लांब असल्यामुळे ताबडतोब छोट्या गाड्या डम्पिंगला जाऊ शकत नाही. ही परस प्रशासनाची सुद्धा बाजू आम्ही बघ बघतो, कारण आम्ही एक नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना आम्हाला दोन्ही बाजू बघाव्या लागतात. परंतु सर्वांचा लोड हा ठाणे शहर असू द्या, ओला माजीवाडा असू द्या, या मुंब्रा कलवा असू द्या, हा सगळा लोड तुम्ही आमच्या वागळे स्टेटमध्येच का आणता? तो न आणता तो विभक्त इतर ठिकाणी थोड्या थोड्या तुमच्या छोट्या घंटागाडीने जमा केला आणि तो तुम्ही डम्पिंगच्या ठिकाणी घेऊन गेलात तर ते सोयीस्कर पडेल. पण हे प्रशासनाला जाग येत नाही, म्हणूनच आम्हाला अल्टिमेट द्यावा लागलं. आणि आम्ही तुम्हाला क्लिअर करू शकतो का शिवसेना एकदा बोलते तर ते करून दाखवते. आणि जर दहा तारखेपर्यंत झाला नाही तर आम्ही नक्कीच एक दोन चार दिवसाचा अजून त्यांना हे करू, कारण शेवट पूर्ण ट्रान्सफर त्या ठिकाणी करणं आहे, खाली करणं आहे. परंतु आम्ही नंतर आमची भूमिका जी शिवसेना स्टाईलने सांगितलेली आहे त्या पद्धतीने आंदोलन केलं जाईल आणि संपूर्ण ज्या या ठिकाणी आम्हाला जे दुर्गंधी आमच्या नागरिकांना, सर्वसामान्य नागरिकांना घ्यावी लागते, त्याचा वास घ्यावा लागतो, तो आम्ही त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी देणार आहोत.
ठाण्यातील महागिरी कोळीवाडा येथील एकविरा मित्रमंडळ हॉल येथे महागिरी शिवसेना शाखा, शिवमुद्रा प्रबोधिनी सामाजिक संस्था आणि सचिन चव्हाण मित्रपरिवार यांच्या वतीने शिवसेनेचे उपशहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस सुरुवातीला सचिन चव्हाण यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत केक कापून वाढदिवस साजरा केला. तसंच वाढदिवसानिमित्त धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीस्थळी शक्तीस्थळावर जाऊन दर्शन घेतलं. यावेळेस गरजू नागरिकांना आंदोलन देखील करण्यात आलं.
प्रभाग क्रमांक बावीसमधील पाचवी ते बारावीपर्यंतच्या गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. त्याचप्रमाणे दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात आला होता. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी खासदार श्री राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, समाजसेविका ऋता आव्हाड, शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख मधुकर देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पण दरवर्षी या वाढदिवसाच्या निमित्ताने गेली दहा वर्ष या विभागातील विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटपाचा सोहळा आम्ही करत आलेलो आहोत. सकाळी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या समाधीकडे जाऊन त्यांना विनम्र अभिवादन केलं, नतमस्तक झालो. दिघे साहेबांनी जो त्या ठाणे जिल्ह्यामध्ये समाजसेवेचा वसा घेतला आहे त्याचा एक अंश फक्त आम्ही आमच्या आयुष्यामध्ये घेतलेला आहे. गेले अनेक वर्ष या विभागामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आणि शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने सामाजिक उपक्रम गेली अनेक वर्षे आम्ही करत आलेलो आहोत. त्याच्यामध्ये मोफत आरोग्य शिबिर असेल, तरुणांसाठी क्रिकेटच्या स्पर्धा असतील, त्याचबरोबर दोन धर्मांना जोडणारा हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा गेली बारा ते पंधरा वर्ष आम्ही करत आलेलो आहोत. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के फक्त राजकारण ही भावना जर कोण जोपासत असेल तर ते फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ही भावना जोपासतोय. त्याच अनुषंगाने आणि सध्या जे चाललेलं आहे वातावरण, हे वातावरण कुठेतरी चांगलं व्हावं, त्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला चांगले दिवस यावेत आणि जे काही सक्ती करणं चाललेलं आहे, अन्याय करणं चाललेलं आहे, या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम हे आम्ही या माध्यमातून करणार आहोत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत.
त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
अंमली पदार्थ तयार करण्याचा कारखाना वागळे गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी उत्तराखंड येथे जाऊन उद्ध्वस्त केला. तसंच नेपाळ येथे पळून जाणाऱ्या आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. ओम गुप्ता उर्फ मोनू, भीम यादव आणि अमरकुमार कोहली असं उत्तराखंड येथे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. कासारवडवली पोलीस ठाण्याच्या अंतर्गत पोलिसांनी अकरा ग्रॅम एम डी विकणाऱ्या विशाल सिंग आणि मल्लेश शेवला या दोन जणांना एक जून दोन हजार पंचवीस रोजी अटक केली होती. त्यांनी दिलेल्या माहितीवरून वागळे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी उत्तराखंड येथील ड्रग्जचा व्यापार करणाऱ्या आरोपीचा शोध घेतला असता उत्तराखंड येथील मेळतोडा गाव येथे सापळा रचून पाळत ठेवली होती. तपासादरम्यान एम डी अंमली पदार्थ बनवले जात असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं होतं. पोलिसांनी छापा मारून अठरा लाख चोपन्न हजार रुपये किमतीचे रसायन आणि यंत्रणा जप्त केली. परंतु ड्रग तयार करणारे तीन आरोपी ओम गुप्ता, भीम यादव आणि अमर कोहली हे तिघं उत्तर प्रदेश मार्गे नेपाळ येथे पळून जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी खिरी जिल्ह्यातील पालिया पोलिसांच्या मदतीने त्यांचा पाठलाग करून त्यांना जेरबंद केलं. त्यांच्याकडनं वापरलेली गाडी आणि इतर साहित्य असा तीस लाख नव्याण्णव हजार रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले, पोलीस निरीक्षक नितीन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, पल्लवी ढगे पाटील, शरद पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुषार माने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चौधरी, पोलीस हवालदार शिंदे, कारले, निकम, रावते, पलांडे, पाटील, जाधव, महिला पोलीस हवालदार महाले, पोलीस नाईक ठाणेकर, गारडे, बंडगर, पोलीस शिपाई शेडगे आदींच्या पथकाने ही कारवाई केली.
अ, सदरच्या गुन्ह्यामध्ये एम डी हा अ, जो अंमली पदार्थ आहे तो उत्तराखंड येथून अ, घेऊन आल्याचं किंवा तिथून त्याने आणल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं अ, गुन्हे शाखेचे ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक पाचचे पोलीस निरीक्षक सलील भोसले अ, यांनी अ, पोलीस निरीक्षक नितीन पाटील, A P I Bhushan Shinde, A P I Sharad Patil, A P I Pallavi Dhage आणि पी एस I Mane आणि त्यांच्या टीमला उत्तराखंड इथं रवाना केलं. उत्तराखंड अ, पिथौरगड या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या मदतीने आपण एम डी बनवण्याच्या कारखान्यावर छापा टाकला. त्या ठिकाणी एम डी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, त्याचबरोबर केमिकल, मशीन असं सर्व तिथं साहित्य छापा कारवाईमध्ये जप्त केलं. तिथं एकंदरीत अठरा लाखाचा मुद्देमाल आपण त्या ठिकाणी जप्त केला.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
शीळ येथील अठरा अनधिकृत इमारती महापालिकेच्या पथकाने पाडल्या आहेत. उच्च न्यायालयाने दिलेले निर्देश आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या पाहणीत आढळलेल्या एकशे चोवीस अनधिकृत बांधकामांवर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई केली आहे. एकोणीस जूनपासून नियमितपणे ही कारवाई सुरू असून यात शीळ येथील एम के कंपाऊंडमधील अठरा इमारतींच्या पाडकामाचाही समावेश आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात एकोणीस जूनपासून नियमितपणे अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई सुरू आहे. त्यासाठी नऊ प्रभाग समिती क्षेत्रांमध्ये उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात विशेष पथकाची महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नियुक्ती केली आहे. प्रभाग समिती क्षेत्रात बीट निरीक्षकांनी नोंदलेली आणि सध्या सुरू असलेली अनधिकृत बांधकामं पाडण्यास या मोहिमेत प्राधान्य देण्यात येत आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.